राहुल पाटील यांच्या वतीनं कुस्ती आहे. कुस्तीला प्रारंभ होतो. श्लोक माने हात वरतीकर याच गावचा आपला खुजगावचा महाराष्ट्र पोलीस दिलीप माने यांचा तो नातू आहे. महाराष्ट्र पोलीस संजय मानेच्या घरातलं पोरगा आहे आणि सोन्याचे पाय घेऊन जन्माला आलेला छोट्या पालवानांचा कर्दनकाळ, पीठभर छाती पण सुपा एवढे काळीज असणारा श्री चोरमाळे हात वरतीकर. सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा. आणि हे कुस्ती लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील यांच्या वतीनं आहे. अक्षय हात वरती करता कुस्तीला पंच अक्षय सावंत, त्या बाजूला पंच म्हणून श्रीपती पाटील, तिकडा श्रीकांत सावंत, बाळकृष्ण सावंत आणि एकच्या धन्यवाद. एकच्या डावाची पकड. तिकडा श्लोक माने याच गावचा श्री चोरमारे. वडील काय करतात तो चरणच्या मुख्य बाजारपेठेवर वडापाव आणि चहाचा गाडा आहे. त्याचा वडील जरा अमोल चोरमारे होता. अमोल चोरमारे जरा विनंती आत या. कुस्ती केली तर डोंगरा एवढी होत्या, पण श्लोक मानेनं श्री चोरमारेवरती ताबा घेतलाय. श्री चोरमारे आल्या आल्या सांगितलं, छोटा पहलवान म्हणजे घराचा पाया असतोय, घराचं वैभव असतंय, जगेल बाळ तरच फिटेल का. अरे वा, अरे काय पोरग,
अतिशय जबरदस्त कुस्ती झाली होती, पण पुन्हा सुद्धा कुस्ती झालेली नाही असा कॉन्फिडन्स आल्यानंतर पुन्हा डबल कुस्ती केलेली आहे.
ज्यांनी ज्यांनी टाळी वाजवली त्यांनी त्यांनी खिशात हात घाला आणि खिसा द्या.
आणि लहान गटात हे फार महत्त्वाचं आहे.
टाळी वाजवा जरा.
येणाऱ्या काळात मोठ्या पैलवानांना वळून ताणून आणावं लागतं की काय नाही बाबा कुस्ती करा करा झालेली नाही.
सोन्याचं पाय घेऊन जन्माला आलेलं पोरगा आहे. नाव त्याचं श्री चोरमारे.
पण ह्या छोट्या पैलवानाकडून आज आदर्श घेण्यासारखा आहे की ज्यानं कुस्ती झाली होती तर देखील पुन्हा डबल कॉन्फिडन्स नव्हता की कुस्ती झाली का नाही, यासाठी पुन्हा डबल श्री चोरमारेनं कुस्ती केली.
घुबडागत शंभर कला तुझ्या अंगात आहे. काय पोरगा आहे. आणि इकडं राम नंबर किती आहे कुस्तीचा? सतरा नंबरचे देणगीदार आनंदा दगडू सावंत टेलर आणि बाळूभाऊ सावंत, बाळकृष्ण नारायण सावंत महाराजात या बाळूभाऊ सावंत.
अतिशय जबरदस्त मोठ्या पैलवानांना सुद्धा या गोष्टीचा आपण आदर्श घेऊ शकतो आणि या पैलवानाचं श्री चोरमारेचं खरंच कौतुक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.